श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जपमाळेतले एकशे आठ मणी उपासनेमध्ये जपाचे महत्त्व अत्युच्च आहे. रामनामपासून ते गायत्री मंत्रापर्यंत सर्व मंत्रांचा जप मण्यांच्या माळेतून केले जातो. मण्यांच्या माळेत एकशे आठ मणी असतात. या संबंधी सहज विचार येऊन जातो की माळेत एकशे आठ मणीच का? यात कमी जास्त का नसावे? आपल्या ऋषीवर्यांनी प्रत्येक गोष्टीबाबत फारच मंथन करून त्याची संख्या निश्चित केली आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मण्यांच्या माळेविना जप आणि पाण्याच्या स्पर्शाविना दान हे निष्फळ आहे असे समजले जाते. यातली पहिली गोष्ट म्हणजे माळेच्या मण्यांनी जप केला असता जप किती झाला आहे याचा साधारण हिशोब लक्षात येतो व दुसरे म्हणजे अंगठा व बोट यांचा मण्यांशी होणाऱ्या स्पर्शाने एक विलक्षण विद्युत तयार होते. त्यामुळे हृदयचक्र प्रभावी होऊन चंचल मन एका ठिकाणी स्थिर होते. जगात प्रमुख सत्तावीस नक्षत्रांना मानले जाते. प्रत्येक नक्षत्राचे चार चरण व यांचा गुणाकार एकशे आठ ही संख्या येते. सर्व नक्षत्रांच्या एकूण चरणांची ही एकशे आठ संख्या संपूर्ण जगाचे प्रतिनिधित्व करणारे आहे. ब्रह्मांडात सुमेरूची स्थिती ऋषीवर्यांनी देखील मान्य केली आहे. तसेच माळेत देखील सुमेरूचे स्थान सर्वश्रेष्ठ आहे. दिवस व रात्र यातील मनुष्याची श्वासोच्छ्वासांची संख्या एकवीस हजार सहाशे आहे अशी वेदशास्त्रमध्ये निश्चित केली आहे. या हिशोबाने दिवसाभरात झालेल्या श्वासांची संख्या दहा हजार आठशे होते. जप मुख्यतः उपासना म्हणून केला जातो. जपाची फळे सामान्य रूपात शंभर गुणांत दाखविली आहे, तर या शंभर गुणांनी दहा हजार आठशे ला भागल्यास एकशे आठ ही संख्या मिळते. ज्योतिषशास्त्रमध्ये ब्रह्मांडाची बारा भागात विभागणी केली आहे, त्याला राशी असे नाव दिले आहे. तथापि बारा राशी नऊ ग्रह यांचा गुणाकार एकशे आठ येतो. उपनिषदांची संख्या एकशे आठ आहे. अशा प्रकारे अवघे विश्व एकशे आठ संख्येत सीमित असल्याने माळेतील मण्यांची संख्या एकशे आठ असते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.